कोबी भाव 6 रुपये. हिरवी काकडी भाव 12 रुपये. कारलं भाव 30 रुपये. सुपर काकडी भाव 15 रुपये. गोळा टोमॅटो भाव 20 रुपये. राजमा भाव 40 रुपये. मीडियम साईज भुगी भाव 12 रुपये. भेंडी भाव 30 रुपये. भेंडी भाव 38 रुपये. वांग भाव 30 रुपये. दोडका भाव 35 रुपये. मीडियम साईज टोमॅटो भाव 13 रुपये. टोमॅटो भाव 20 रुपये. वांगी भाव 15 रुपये. सुपर टोमॅटो भाव 20 रुपये. काकडी भाव 10 रुपये. फ्लावर भाव 16 रुपये. काकडी भाव 15 रुपये. काकडी भाव 10 रुपये. सुपर काकडी भाव 18 रुपये. कारलं भाव 30 रुपये. काकडी भाव 10 रुपये. काळं वांग भाव 25 रुपये. वांग भाव 25 रुपये. टोमॅटो भाव 13 रुपये. 13 रुपये भाव टोमॅटो. फरशी भाव 40 रुपये. फ्लावर भाव 13 रुपये. वटाणा भाव 80 रुपये. मिरची भाव 52 रुपये. फ्लावर भाव 12 रुपये. नमस्कार.
नमस्कार.
काय गेलं पालेभाज्या आज? मेथ्या काय झाल्या?
मेथ्या 20 ते 25 रुपये गेल्या.
वाढले मेथीला बाजार.
मेथ्या वाढल्या.
कोथिंबिरी?
कोथिंबिरी जैसे ते रेट आहे, 3 ते 5 रुपये.
3 ते 5. पालक?
पालक 5 ते 8 रुपये गेला.
मुळा?
मुळा 8 ते 10 गेला.
8 ते 10. कांदापात?
कांदापात 10 ते 13 रुपये.
चवळई?
चवळई 5 ते 8 रुपये.
शेपू?
शेपू 5 ते 7 रुपये.
5 ते 7. पुदिना, कढीपत्ता?
पुदिना 8 रुपये गड्डी, कढीपत्ता 7 रुपये गड्डी.
आवक कशी काय?
आवक मेथीची कमी होती, धन्याची खूप होती.
बाकी?
त्याच्यामुळे मेथीचे रेट जरा 3-4 रुपयांनी वाढले आणि शेतकरी समाधानी झाले मेथीवाले.
मेथीवाले.
भांडवल मोठे. त्याच्यामुळं वातावरण आहे पावसाचं, पण आता सकाळपासून तर आला नाही, त्याच्यामुळं व्यवस्थित.
पावसाचं कसं काय? ठीक आहे, धन्यवाद.